नाहीच आहे मायबाप. जर एवढे त्या ठिकाणी समुद्रासारखे पाप ज्या वाल्याकडून होत असेल आणि तरीही वाल्याचा वाल्मिक होत असेल तर आपला का उद्धार होणार नाही मायबाप? आपला का उद्धार होणार नाही? माणसाने हे विचार करणं महत्वाचं आहे. जीवन बदललं पाहिजे, विचार बदलले पाहिजे, आयुष्य बदललं पाहिजे. आणि एक सांगू का, सतत अपडेटमध्ये माणसाने राहिलं पाहिजे. हा, अपडेटमध्ये राहिलं पाहिजे, अपडेटमध्ये. हे महत्वाचं आहे, महत्वाचं आहे. आज देवराज ब्राह्मणाला हजारो लोकांना समजून सुद्धा नाही ऐकलं मायबाप अत्यंत दुःखी झाले रे, आईवडील अत्यंत दुःखी झाले. ईश्वराची प्रार्थना करायची, हे भगवान, हे भोलेनाथ, क्षमा असावी रे, क्षमा असावी. आज या धर्तीवर माझ्यामुळे असा दुराचारी पुत्र जन्माला आहे, त्याचा दोष, त्याचा त्रास आम्हालाही होतोय, त्याचं प्रायश्चित्त असेल, दुःख असेल, त्या यातना आम्हालाही होतात रे भगवंता, माफ करा मला, क्षमा कर. त्या पुत्राची चिंता करून मायबाप चिंता करून चिंता करून चिंता करून आई वडील गतप्राण होतात. वयानं गेले नाहीत पण लेकराच्या चिंतेने मात्र आई वडील जातात मायबाप. काही आई वडिलांना लेकरांची चिंता खूप आहे, खूप आहे. हे अंतःकरणातलं दुःख आहे मायबाप, कोणाला सांगता येत नाही, काय सांगावं. चिंता असते लेकराचं कसं होईल, माझ्या मुलाचं कसं होईल. प्रत्येक आई बापांना नव्हे नव्हे किंबहुना जास्त बापाला चिंता असते. बाप कधी आपल्या अंतःकरणातली चिंता आपल्या लेकराला दाखवत नाही रे. बाप किती कष्ट करतोय, किती मेहनत करतोय, ही मेहनत आपल्या लेकराला दाखवत नाही, आपल्या कुटुंबाला दाखवत नाही. निस्वार्थपणे सेवा करणार ही त्याग मूर्ती म्हणजे बाप आहे माय बाप आहे. या कुटुंबाचं कल्याण करण्याकरता काय बाप झडतो रे, काय झगडतोय मायबाप, काय सेवा करतोय मायबाप. देवराज ब्राह्मणाला त्या ठिकाणी हे सगळं सांगून ऐकत नाही, अत्यंत दुःखी झाले. आई वडिलांने त्याच्या चिंतेने प्राण सोडला, निघून गेले. पण देवराज आता मोकळा झालाय. ज्या आई वडिलांचा धाक होता मायबाप, आई वडील सोडून गेले. हा दुराचारी मित्र याची संगत त्या ठिकाणी ठेवून आपलं कल्याण होणार नाहीये म्हणून त्या देवराजाला मित्रानं सोडून दिलं, गावानं सोडून दिलं. सर्व धन संपलंय, आई वडील निघून गेलेत.
या वार्धक्याने देवराज ब्राह्मणाच्या जीवनातली वेळ संपून चालली होती मायबाप. आपण सगळ्यांना थांबवू शकतो मायबाप, पण वेळेला थांबवू शकत नाही. काय जीवनातली वेळ ही कोणासाठी कधीही थांबत नाहीये. अख्ख्या जगाला तुम्ही थांबवू शकता, पण तुमच्या वेळेला तुम्ही थांबवू शकत नाहीये मायबाप. वेळ कधी कोणासाठी थांबत नाहीये. एक एक क्षणाचं जीवनात महत्व, एका सेकंदाचं महत्व आहे मायबाप. आज देवराजाने कसल्याही प्रकारचा विचार केला नाही. जीवनातली वेळ निघून गेली, निघून गेली, निघून गेली. कारण जीवनातला प्रत्येक श्वास श्वास अत्यंत महत्वाचा आहे मायबाप, अत्यंत महत्वाचा आहे. प्रत्येक श्वास हा भगवंताच्या प्राप्ती करताय आणि भगवंताने हे श्वास हे मोजून दिलेत मायबाप. एकदा ते संपले की माणसाला स्मशानात जावं लागतं. प्रत्येक श्वासाला किंमत आहे, किंमत आहे. आदर करा त्या श्वासाचा, आदर करा त्या श्वासाचा, आदर करा त्या मान सन्मान करा त्या श्वासाचा. कधी हे जीवनातले श्वास संपून जातील मायबाप याचा भरोसा नाही रे, भरोसा नाही. अरे एक सुंदर गाणं आहे. श्वासे श्वासे में नाम शिव का, हरि ओम हरि ओम नमः शिवाय. श्वासे श्वासे नाम शिव का, हरि ओम हरि ओम नमः शिवाय.
श्वास श्वास में हरि शिव का नाम.
महादेव हर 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 हर. जीवनातल्या प्रत्येक श्वासाला महत्व आहे. प्रत्येक श्वास हा भगवंताच्या नामानेच घेतला पाहिजे, कारण श्वास माणसाचा कधी थांबेल याचा भरोसा नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का. आलं की माणसाला जावं लागतं मायबाप.
पण भगवंताने एवढं दिलंय, जाण्याची तारीख निदान निश्चित नाही आपली, आपल्याला माहिती नाही, म्हणून तर आपण आनंदात आहे. आणि उद्या जर तुम्हाला कळालं की तुम्ही आलात ना, या या तारखेला जन्मालात आणि या या तारखेला तुम्ही मरणार आहे, जर असं जर तुम्हाला कळालं तर मला सांगा किती सुखी राहाल तुम्ही? हा, किती सुखी राहाल, किती आनंदात राहाल. ठीक आहे, आज तुम्ही आनंद कथेमध्ये घेताय, पण उद्या जर कळालं तुम्हाला की उद्या मी 8 वाजता मरणार आहे, तुमचं कथेत किती मन लागेल? वा क्या बात आहे, चला उद्या आम्ही मरणार आहे, आज सुंदर मी कथा ऐकून घेणार आहे, असं होईल का? अरे आज आपण जे आनंदात आहे ना, जे सुखी आहे ना, जे समाधानी आहे, जो एन्जॉय करतोय ना, का करतो माहिती आहे का? आपल्याला आपल्या मरणाची आठवण नाही म्हणून. हा, एकदा मरण कळालं ना, कळालं ना, तो माणूस बनल्या जातो मायबाप. बघा ना, अरे नुसतं मरणाची आठवणही आली तरी माणसाचे विचार हे बदलले जातात. स्मशानामध्ये गेल्यानंतर मला सांगा ना, कोणतरी वाईट विचार करतं का हो स्मशानात गेल्यानंतर? पुरुष मंडळी, स्मशानात गेल्यानंतर अज्ञानी माणूस सुद्धा ज्ञानासारख्या गप्पा मारायला लागतो. वा काय खरंय बाबा, खरं आयुष्याचं काय खरंय, आज ना उद्या माणसाला जावं लागतो, नाही ना, माणसानं चांगलं वागलं पाहिजे. कुठं? स्मशानात. ती वैराग्यभूमी आहे, ती ज्ञानभूमी स्मशान. आणि स्मशानाच्या बाहेर आलं की जसे आहे तसे आहे. म्हणून म्हणतात ना, स्मशान वैराग्य. ते स्मशान वैराग्य नको आहे, ते ज्ञान, ते तात्पुरतं ज्ञान नको आहे मायबाप. आणि बघा ना तुम्ही, स्मशान माणसाला काय काय वैराग्य प्राप्त करून देत आहे. म्हणून तर माझं शास्त्र सांगतंय, देवाचं जर दर्शन तुम्हाला दिवसातून घडलं नसेल तर माणसाने निश्चित स्मशानामध्ये जाऊन दर्शन घेतलं पाहिजे. कारण स्मशान हे माणसाला वैराग्य उत्पन्न करतं मायबाप. स्मशानामध्ये जाणारा प्रत्येक व्यक्ती पवित्र भावनेनं जातो, अजूनही लक्ष ठेवा. त्या स्मशानामध्ये कोणालाही वाईट भावना, विचित्र भावना, द्वेष निर्माण होत नाहीये. स्मशान एवढं पवित्र आहे, एवढं पवित्र आहे, ज्ञानभूमी आहे की प्रत्येक जाणारा व्यक्ती तो पवित्रच असतो मायबाप. त्याच्या मनामध्ये कधी कुभावना निर्माण होत नाहीये. आणि स्मशानामध्ये जाण्याचा अधिकार कोणालाही नाहीये. जोपर्यंत माणसाचे संपूर्ण कर्म हे पापकर्म संपल्या जात नाहीये तोपर्यंत स्मशानामध्ये संधी नाहीये मायबाप. संधी नाहीये मायबाप. ज्ञानभूमी आहे स्मशान, ज्ञानभूमी आहे.
म्हणून प्रत्येक श्वासावर भगवंताचं त्या ठिकाणी हक्क आहे. माणसाने आपलं मरण आठवावं रे, मरण आठवावं. नाही कशाची आठवण राहिली पण मरणाची आठवण ठेवा. म्हणून संत म्हणतात माणसाने दररोज चिंतन केलं पाहिजे, मला मरायचंय, मला मरायचंय, मला मरायचंय. देवाचं नाव थोडं कमी घेतलं तरी चालतं, पण मला मरायचंय. मरण आठवलं की माणसाला सर्व संसार तुच्छ लागत असतो. मरण आठवलं की माणूस कधी वांग मार्गाला जात नाहीये मायबाप, नाही जात की नाही बाबा मला उद्या माझं मरण आहे, मी आज सगळ्यांना गोड बोलणार आहे. अनुभव घ्यायचा असेल ना, ज्याचा प्राण कंठाशी आला ना मायबाप, धर्मराजानं हे ज्ञान सांगितलेलं आहे. धर्मराजानं फार सुंदर, भीष्म पितामहानं सुद्धा हे सर्व पांडवांना सांगितलं होतं. धर्मराजानं राजा परीक्षितालाही ज्ञान सांगितलंय, धर्मनीती, की कोणताही शत्रू जर प्राणकंठाशी आला आणि त्याचा प्राण जात असेल ना, तर त्याच्याकडे अवश्य जावं, त्याला अवश्य काही प्रश्न विचारावे. कारण ज्याचा प्राण कंठाशी आलाय तो मरणार आहे. ती मरणारी व्यक्ती जीवनात कधीही खोटं बोलत नाही, ती सत्यच बोलणार. बघा, खोटं बोलत नाहीये, ती सत्य बोलणार मायबाप. म्हणून अवश्य त्याचा प्राणकंठाशी त्याच्याशी गप्पा मारावा, ते खोटं कधीच बोलणार नाही. आणि ज्या अर्थी डोळ्यातून ज्या अश्रुधारा वाहतात ना, जीवनात केलेली कर्म त्याच्या समोर दिसत असतात की मी काय काय केलंय. भगवान उगाच कोणाला अन्याय करत नाहीये मायबाप. हे आज म्हातारपणीचं जे दुःख आपल्याला प्राप्त होतं ना, तर भगवान अगोदर अगोदर त्रास होत असताना त्याचं सर्व कर्म त्याला दाखवतोय की या कर्मामुळं हा त्रास तुला आहे, माझ्यामुळं नाहीये. हे दुःख सुद्धा माणसाला आपल्यामुळंच प्राप्त होत असतं आणि सुख सुद्धा आपल्याचमुळं प्राप्त होत असतं. सुख दुःखाचे कारणीभूत हा समाज नाहीये मायबाप. श्रीमंतीला हे कारणीभूत हा समाज नाहीये, दुःखाला कारणीभूत हा समाज नाहीये. सुख दुःखाला श्रीमंतीला कारणीभूत, गरिबीला कारणीभूत हा स्वतः आपण आहे, आपले कर्म आहे. म्हणून काय दोष द्यायचा ना समाजाला देऊ नका, स्वैर्या झाल्याला नका देऊ, आपल्या कर्माला दोष द्या मायबाप. आपले कर्म आहे. माणूस श्रीमंत होतो कोणाच्या मेहरबानीने श्रीमंत होत नाहीये, तो त्याच्या प्रारब्धानं श्रीमंत होतो. त्याचे कर्म चांगले असतात. जीवनात दुःख आल्यानंतर कधी कोणाला दोष देऊ नका, कधी कोणाकडे बोट दाखवू नका. कोणी कोणाला सुख जर देऊ शकत नाही तर दुःखही देऊ शकत नाही. मग कर्मावर विश्वास ठेवा मायबाप. आज देवराज ब्राह्मणाच्या जीवनातली वेळ संपून गेली मायबाप. वेळेकडे लक्ष दिलं नाही आणि देवराज ब्राह्मण त्या गावातून त्याची हकलपट्टी केली.
आरडत होता, रडत होता. वार्धक्यानं त्या ठिकाणी त्याला अनेक रोग झाले. मद्यपान करत होता. असं म्हणतात मद्यपान करणाऱ्या व्यक्तीला अनेक रोग होतात, अनेक रोग होतात. तो तामसी होतो, त्याला सहारा राहिला नाही त्या देवराज ब्राह्मणाला. वेड्यासारखा इकडे तिकडे भटकत होता, सहारा पाहत होता. कोणी अन्नदान, कोणी अन्न सुद्धा त्याला वाढत नव्हतं, भीक वाढत नव्हतं. माय रोगाने ग्रस्त झाला होता, त्रस्त झाला होता. काय करावं, काय करावं, कुठे जावं, भुकेने तळमळ करत होता. वेड्यासारखं कोणाकडे मित्र जवळ येऊ देत नव्हते, समाज जवळ येऊ देत नव्हता. कोणाकडे जाईल, कोणाकडे जावं मायबाप. आणि असं करता करता, असं करता करता देवराज हीच यात्रा करत करत एका नगरामध्ये पोहोचला. एका माणसाला विचारलं, दादा हे नगर कोणतं आहे? त्यानं सांगितलं, हे प्रतिष्ठानपूर आहे. ठीक आहे. त्या मंदिरात जवळ गेला, हे काय आहे? अरे घर नाही, हे शिवालय आहे. जिथे भगवान शिव आहे ते शिवालय मायबाप, हे मंदिर नाही आहे. कुठंतरी सहारा धरून त्या मंदिराजवळ बसला मायबाप. कोणती? आणि त्याच मंदिरामध्ये मायबाप दैवयोग त्या देवराज ब्राह्मणाचा चांगला असेल, चांगला असेल. आणि तिथे मात्र माझ्या भगवंताची भोलेनाथाची ही शिवकथा चालू होती. लक्षात ठेवा, शिवकथा चालू होती, शिवपुराण चालू होती. आणि दैवगुण तो शिवपुराण ऐकण्याकरता बसलेला नव्हता, फक्त भुकेच्या आशानं तिथं बसला होता मायबाप, की मला इथं काहीतरी खायला मिळेल. मनात नाहीये की हे शिवपुराण आहे का काय, मनात नाहीये, ऐकण्याची तळमळ नाहीये, फक्त भुकेच्या आशेनं तिथं बसलेला होता हा देवराज ब्राह्मण. पण मायबाप म्हातारपणामध्ये रोग प्रतिकारक शक्ती कमी असते, सहन होत नाहीये. भुकेने तळमळ करत मात्र पण जाता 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 मात्र देवराज ब्राह्मणाच्या कानावर माझ्या भगवान शंकराचा पंचाक्षर मंत्र गायला गेला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मंत्र देवराज ब्राह्मणाच्या कानावर पडला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मायबाप कोणती अपेक्षा नव्हती, साधना नव्हती. हा पंचाक्षर मंत्र सहज सहज सहज, कोणता भाव नाही, श्रद्धा नाहीये, प्रेम नाहीये, तळमळता नाहीये मायबाप. आज तरीही सहज कानावर हा पंचाक्षर मंत्र आणि माझ्या भगवान शिवाचं गोड चरित्र त्या देवराज ब्राह्मणाच्या कानावर पडलं मायबाप.
आणि देवराज ब्राह्मणाने त्या ठिकाणी मायबाप प्राणत्याग केला, प्राणत्याग केला. आपल्याकडे जरा वेळ कमी आहे. हर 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 हर. मायबाप देवराज ब्राह्मण त्या ठिकाणी गतप्राण झाल्यानंतर स्वर्गातली देवता यमदेवता नेण्याकरता त्या देवराजांना आली. यमपुरी धर्मराजांना नेल्यानंतर त्या ठिकाणी स्वर्गातलीही गणदेवता तिथे आली, सांगितलं की हा हे आमचं गिऱ्हाईक आहे. यमराजाच्या दूतांना सांगितलं नाही, अरे आयुष्यभर आयुष्यभर यानं पाप केले, धर्म ब्राह्मण असताना सुद्धा वेद धर्मापासून हा परामुख होता, ज्ञानापासून हा त्या ठिकाणी दूर होता, अज्ञानी होता, अज्ञानासारखं वागलाय, अघोर कर्म केले या देवराजानं, म्हणून याला नरकात सुद्धा त्या ठिकाणी आम्ही घेऊन जातोय. अशा अधम व्यक्तीला नरकच पाहिजे बायबाप, नरक पाहिजे. इकडे भगवान शंकराचे दूत म्हणतात नाही नाही, अवश्य त्यानं पाप केले हे आम्हाला माहिती आहे, आम्हाला जाणीव आहे त्याची, पण अरे डोंगरासारखे त्या ठिकाणी मायबाप त्रिभुवनामध्ये जेवढं महाभयंकर पाप असेल त्या पापाला सुद्धा अरे 3 जन्माचं पाप त्या ठिकाणी अनेक जन्माचं पाप मुळापासून नाहीच करणार त्या भगवान भोलेनाथाची त्यांनी कथा ऐकली म्हणून हा पवित्र झाला मायबाप. हा अरे देवाधिदेव महादेवांच्या मरत्या वेळी त्याच्या कानावर त्याच्या हे पंचाक्षर मंत्र, हा अलौकिक मंत्र, 7 करोड मंत्रापैकी पवित्र असणारा हा ओम नमः शिवाय, ही भगवान देवाधिदेव महादेवांची माझ्या लोकेश्वर भगवंताची ही कथा मरत्या वेळेस ऐकली रे त्याने, म्हणून एक सुद्धा शब्द हे आपले अनेक पाप भस्म करणार आहे. हा पंचाक्षर मंत्र अनेक पाप भस्म करणार आहे, म्हणून हा देवराज ब्राह्मण अत्यंत पवित्र झाला, याचे पाप भस्म झाले. म्हणून मायबाप माझं शास्त्र एकच सांगतंय, आयुष्यभर जाऊ द्या रे, पण भगवंताला हे साधण्याच्या तपश्चर्याचं भगवंताला एकच भीक मागायची, कधी संसारातल्या गोष्टी मागू नका मायबाप. देवाला मागायचं ना, एक मागा भगवंता, जर मी कुठंतरी सत्कार्य केलं असेल ना, कुठंतरी पुण्यकर्म घडलं असेल ना, हे बघ संसारातले कर्म हा संसार मला भोगावं लागतील, मला मी काही मागत नाही आहे, पण जर मी जीवनामध्ये सत्कार्य केलं असेल ना तर मला एक दे, माझ्या मरत्या वेळेस बास तुझं नाव माझ्या कंठाशी यावं, बास उद्धार झाला, वेडा पार झाला. म्हणून तर भीष्म पितामहाने त्या ठिकाणी भगवान द्वारकाधीशाला एकच मागितलं होतं,
इतना
तो करना स्वामी तब प्राण तन से निकले. गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले. श्री गंगा जी का तट हो, यमुना जी का बंसी बट हो, मेरा सावरा निकट हो, तब प्राण तन से निकले. काय मागितलं भीष्माचार्य? बास हे भगवंता, तू माझ्या समोर असावा, माझा प्राण जावा, बाकी काही नको माय बाप. देवाला काय मागवना हे सुद्धा कळलं पाहिजे. एक सांगू जाता जाता, मला एक चरित्र पूर्ण करायचे, कारण आज जे दृश्य माझ्या समोर येणार आहे ना, आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे, मला ती छोटीशी कथा सांगायची आहे. पण त्या अगोदर मी 5 मिनटं असे घेतो आहे की मरत्या वेळेस निश्चित माईबाप देवाचं नाम आपल्याला कंठाला आल्याशिवाय राहता कामा नये. काही मागायचं नाही जीवनामध्ये, काही मागू नका देवाला, काही मागू नका. पण मागत अरे एक मागा त्या भीष्म पितामहासारखे, इतना तो करना स्वामी तब प्राण. अरे राक्षसाला कळतंय की देवाला काय मागावं, पण माणसाला कळणार रे देवाला काय मागावं. राक्षसाला कळतंय की काय देवाला मागावं आणि काय मागू नये. आणि म्हणून तर त्या ठिकाणी, म्हणून तर त्या राक्षसाला मारण्याकरता जगाचा मायबाप त्यांच्या समोर उभा होता. देवाच्या हाताने मरण येणं हे काही जोक नाही मायबाप, हा जोक नाही. अरे मारत असताना जगाचा मायबाप समोर आहे आणि त्याला पाहत पाहत प्राण जातो, यापेक्षा कोणतं भाग्य आहे मायबाप, कोणतं भाग्य आहे. आणि आज आयुष्यभर आपण कथा ऐकतोय, कीर्तन ऐकतोय, शिवमहापुराण ऐकतोय, पण मरत्या अंती त्या ठिकाणी अत्यंत दुःख भोगून जातोय. का? आपल्या अपेक्षा, आपल्या इच्छा देवाला मागणं हे चुकीचं आहे मायबाप, चुकीचं आहे. कधी देवाला काहीच आयुष्यात मागू नका, मागू नका, मागू नका. त्याला मागायचं ना, मागायचं ना, त्यालाच मागून घ्या, त्यालाच मागून घ्या, पण त्याच्याकडून काही मागून घेऊ नका.
प्रभू रामचंद्रानं आता ह्या चरित्र फार इतिहास सुंदर आहे मायबाप, पण वेळ कमी असल्यामुळे मी थांबतो या ठिकाणी. मी एवढंच सांगेल, मी मागत असच्या वेळेस भगवंताला काही मागण्याची अपेक्षा करू नका ना. कोणताही सत्कर्म, कोणताही पुण्यकर्म अपेक्षापोटी करू नका मायबाप. मी अन्नदान करतो हा मी हा शब्द कधी कधी आपल्या ओठावर येऊ नका, आणू देऊ नका. कारण सत्कर्माचा केलेल्या पुण्याचा उच्चार जर झाला तर मायबाप त्यातली पुण्य ही संपल्या जात असते, लक्षात ठेवा. म्हणून हा परमार्थ जगाला दाखवण्याकरता करायचा नाही आहे. परमार्थ हा जगाला दाखवण्याचा विषय नाही आहे, परमार्थ हा अंतःकरणाचा विषय आहे. हे जगाला दाखवायचं नाही आहे मी किती पाणी घालतो, मी किती सेवा करतो, नाही आहे. अरे परमार्थ सेवा भगवंताची अशी करा की सहज करा. आणि देवाला स्वार्थापणे केलेली, अपेक्षा पोटी केलेली सेवा, ही भक्ती, हे जप तप साधना आवडत नाही आहे. भगवंताला आवडते जी भक्ती ती निस्वार्थपणे केलेली मायबाप, की त्या भक्तीमध्ये, त्या जपामध्ये, त्या सेवेमध्ये, त्या पूजेमध्ये काहीही स्वार्थ नाही आहे मायबाप. निस्वार्थ सेवा करा, सहज करा मायबाप, सहज करा, सहज करा. कोणती अपेक्षा करूच नका, फक्त सत्कर्म करत राहा. अरे तो देईल, देईल. आपलं फक्त चांगले कर्म करण्याचा आपलं काम आहे, मागू नका. अरे एक सांगू का, माणसाला तो देतोय ना, जे योग्य आहे तेच देतो मायबाप. आपल्याला मागायची अपेक्षा गरज नाही रे, त्याला कळतंय काय याला द्यावं ना, त्याला कळतंय रे, सगळं कळतंय, काय मागताय त्याला. म्हणून त्या ठिकाणी देवराज ब्राह्मणाचा उद्धार झाला. सूतजी महाराज म्हणतात, वाह क्या बात है. धन्या शिवपुराणस्य कथा परम पावनी, यस्या श्रवणमात्रेण पापियानपि मुक्तिभाग. धन्य शिव महापुराण हे, धन्य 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 धन्य. एक दिवस सहज त्या ठिकाणी हे शिव महापुराण श्रवण करण्याचं फळ आज देवराज ब्राह्मणाला प्राप्त होतं. धन्य कथा आहे, धन्य कथा आहे. आणि हा तो देवराज ब्राह्मण त्या ठिकाणी परमधामाला पोहोचला मायबाप, अतिशय आनंद आहे. श्री शौनक ऋषी सुद्धा त्या ठिकाणी अतिशय आनंदित झाले. वाह क्या बात आहे, धन्य आहे शिव महापुराण. सर्वांना आनंद झाला. आणि हे श्री सूतजी महाराज आज देवराज ब्राह्मणाच्या माता पित्याचंही त्या ठिकाणी पुण्य फलद्रूप झालंय. आणि आता श्री सूतजी महाराज म्हणतात, कलियुगामध्ये एक सुंदर असं साधन सांगितलंय माझ्या श्री व्यासजी महाराजांनी की ते साधन त्या ठिकाणी सर्वांच्या कल्याणा करत आहे. आज ज्या लिंगाची आपण स्थापना केली ना मायबाप लोकेश्वर भगवंताची, आज तिथेही त्यांची स्थापना आहे, त्यांचा जन्म आहे आणि माझ्या कथेमध्ये सुद्धा आजच जन्म आहे. काय योगायोग आहे मायबाप, काय योगायोग आहे, काय योगायोग आहे. आजही भोलेनाथांचा जन्म कथेमध्ये, जन्म म्हणजे काय, प्रगटीकरण आहे, ते प्रगट होणार आहे. आणि आज तिथेही तीच पूजा झाली, तोही प्रगट झाला. हा सगळा योग जुळून आलाय आणि ते प्रत्यक्ष झाकी मायबाप माझ्या शंकराची 10 मिनिटात पाहायला मिळणार आहे. हर हर.